नमस्कार, आज मी तुम्हाला गवती चहा कसा बनवायचा ते सांगणार आहे. हा जो गवती चहा आहे तो आपण थोडंसं आजारी पडलं किंवा थोडंसं अंगामध्ये कसर आल्यासारखी वाटली, ताप आल्यासारखी वाटली तर हा चहा घ्यायचा आणि आराम करायचं, जेणेकरून जो अंगामध्ये ताप आहे तो निघून जातो. लागणारं साहित्य आहे सुंठचा मसाला. सुंठीचा मसाला कसा बनवायचा ते मी व्हिडिओ दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकतात. दूध, पाणी, गवती चहा, लवंग आणि तुळशीची पानं, त्याचप्रमाणे चहापत्ती आणि साखर घ्यायची आहे. तर कोणी जर डिकॉक्शन घेत असेल, म्हणजे कोरा चहा घेत असेल तर तो बिना दुधाचा तुम्ही तसा पण चहा करू शकतात. पण मी हा जो गवती चहा आहे तो मी दुधाचा दाखवणार आहे. तर त्यासाठी पाणी हे कंपल्सरी लागतं, डायरेक्ट दुधामध्ये हा चहा करायचा नसतो. आता सर्वप्रथम आपण पाणी उकळायला ठेवूयात. आपण पाणी उकळायला ठेवूयात. आता 1 कप चहा करायचा आहे तर मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, कारण उकळून थोडंसं कमी पाणी करायचं आहे त्याचं. आणि दूध 0.75 कप घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण चहापत्ती टाकून घेऊयात. चहापत्ती, साखर, तुम्ही यामध्ये गूळसुद्धा टाकू शकतात. कोणी गूळ घेत असेल तर गूळ पण टाकू शकतात. त्याचप्रमाणे यामध्ये टाकायचं आहे गवती चहा, तुळशीचे पानं, मिरे, सॉरी लवंग, सुंठ मसाला टाकून आता हे चांगलं आपण उकळून घेऊयात. चहा हा उकळायला ठेवलेला आहे. हा चहा बराच वेळ उकळायचा. अर्धा कप पाणी टाकलेलं आहे तर पाव कपच त्याचं पाणी करायचं, जेणेकरून हे जे सर्व मसाला टाकलेला आहे त्याचा अर्क उतरला जातो. अर्धा कपाचं पाव कप पाणी झालेलं आहे, त्याचा चहा झालेला आहे. आपण त्यामध्ये आता दूध टाकून घेऊयात आणि चांगला उकळून घेऊयात. जेवढा चहा छान उकळेल तेवढा छान होतो. तर आता हा चहा जो आहे ते आता छान उकळून घेऊयात. उकळलेला आहे, आपण आता तो गाळून घेऊयात. घेताना संध्याकाळी घ्यायचा आणि संध्याकाळ हे चहा घेतल्यानंतर त्याच्यावर पाणी प्यायचं नाही किंवा काही खायचं नाही. औषधासारखं हा चहा घेऊन आराम करायचा, जेणेकरून अंगातले कसर वगैरे ताप जे आहे ते कमी होतो.
हे गवती चहा जो आहे तो आपण घरामध्ये कुंडीमध्ये लावला तरी चालतो. तर ते झाडाचं असं वैशिष्ट्य आहे की ते झाड गवती चहा हे खूप वाढत असतं. तर जेव्हा आपलं हे झाड जेव्हा वाढतं तेव्हा ते कट करून आपण चहापत्तीमध्ये सुद्धा ते टाकलं तर चालतं. त्याच्यामुळे एक फायदा असा होतो की झाड पण वाढतं आणि आपल्या चहामध्ये गवती चहा टाकल्यानं आपल्या चहापत्तीला पण वास छान लागतो आणि रोजच्या रोज चहा, गवती चहा पिण्यात येतो. तर हा झालेला आहे गवती चहा, ज्याच्यामुळं की अंगातली कसर वगैरे कमी होते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.